नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विभागाने 22 फेब्रुवारी रोजी पूर्व विभागातील काठे गल्ली येथील सिडनी टॉवर शेजारील ओपन स्पेसमधील अनधिकृत बांधकामावर कारवाई केली आहे. 7 वाजेपासून सुरू असलेल्या या कारवाईमध्ये पिराला धक्का न लावता इतर बाजूचं अतिक्रमण हे काढण्यात आल्याची माहिती मनपाच्या वतीनं देण्यात आली. या कारवाईचा प्रारंभ येथील ओपन स्पेसमध्ये अनेक वर्षापासून अस्तित्वात असलेल्या हजरत पीर बाबा दर्ग्याचं दर्शन घेऊन करण्यात आलंय, ज्यामुळे धार्मिक भावनांचाही यावेळी मनपाकडून आदर राखण्यात आला. नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनात अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या नेतृत्वात अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्यासह विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्यासह इतर विभागीय अधिकारी व मनपाच्या 4 विभागातील अतिक्रमण कर्मचारी टीमने ही यशस्वी कारवाई केली आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालयातील उपायुक्त किरण चव्हाण यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक नरुटे तसेच इतर पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी उपस्थित राहून कारवाई दरम्यान काठे गल्ली परिसर व शहरात इतरत्र चोख पोलीस बंदोबस्त ठेवला. जमावबंदीचे आदेश जारी करण्यात आले होते. या संदर्भात अतिक्रमण कारवाईनंतर शहर खतीब व माजी नगरसेवक बबलू पठाण यांनी दर्ग्याला भेट देऊन दर्ग्याला कुठलाही धक्का लागला नसल्याचं अतिक्रमण कारवाईबाबत समाधान व्यक्त केलं. यावेळी मनपाच्या चारही विभागातील अतिक्रमण कर्मचारी, बांधकाम अभियंता, नगर नियोजन अभियंता एकत्रितपणे सहभागी झाले. या कारवाईमुळे नियोजन यशस्वी झाले. यापुढेही अनधिकृत बांधकाम पाडण्याची मोहीम अशीच सुरू राहील असं अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी कारवाई दरम्यान सांगितलंय. सातपूर्व पंचवटी विभागातील अनधिकृत अतिक्रमित शेड लवकरच पाडले जाईल याबाबतही मनपाकडून जाहीर करण्यात आले. यावेळी नाशिक शहर पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. तर आमदार देवयानी फरांदे यांनीही या कारवाईबाबत समाधान व्यक्त केलंय. अशा प्रकारच्या अतिक्रमित वास्तूंवर कारवाई होणार असल्याची माहिती आमदार देवयानी फरांदे यांनी दिली आहे.
ज्या भावना ज्या आहेत त्या दुखावल्या जात आहेत. आजपर्यंत या विषयावरती कोणी बोलत नव्हतं, परंतु आता आम्ही शांत बसणार नाही. स्थानिक नागरिक जे आहेत ह्या भागातले हे अतिशय वैतागलेले आहेत ह्या सगळ्या विषयांना आणि त्यामुळे प्रशासनाने कडक भूमिका घेऊन ह्या विषयामध्ये कारवाई करायला पाहिजे. कारण जर कायदा आणि सुव्यवस्था बिघडली तर त्याच्यावरती त्याला स्थानिक प्रशासन जबाबदार नाही.
सरकार आपलं आहे.
अतिक्रमण निघत नाही, त्याच्यासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलेलो आहोत आणि अशा पद्धतीची जी अतिक्रमण आहे ही काढावी ही आमची मागणी आहे. दुसरा माझी मागणी आहे की जी मशिदीवरचे जे भोंगे असतात ते देखील कशा पद्धतीने बंद करावे हे माननीय हायकोर्टाने एक SOP दिलेली आहे की 3 टप्प्यामध्ये कसे बंद करता येत आहे. त्याच्यावरती देखील मी नाशिक प्रशासनाला, पोलिसांना पत्र दिलेलं आहे की हे मशिदीवरचे जे भोंगे आहेत नाशिक शहरामध्ये बंद करावे, कारण सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत 6 ते 7 वेळा ह्या भोंग्यांचा स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत असतो.
कुठल्याही धर्माची पूजा करण्याचा या देशामध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु त्या धर्माची पूजा करत असताना दुसऱ्या धर्माच्या नागरिकांना त्रास होणार नाही ह्याची देखील काळजी या देशामध्ये घेतली गेली पाहिजे. आणि त्यामुळे माननीय आयुक्ताचं पालन पोलीस प्रशासनाने करावं आणि तातडीने नाशिक शहरामधल्या मशिदीवरचे सगळे भोंगे जे आहेत ते बंद करावे. या ठिकाणी रस्त्याच्या मधोमध त्या ठिकाणी असा हिरवा कपडा लावण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरती मग अधिकार दाखवला जातोय, मग त्या ठिकाणी मजार उभी केली जाते. तर हे रस्त्यावरचं अतिक्रमण जे आहे ही महानगरपालिकेने वेळीच थांबवायला पाहिजे. ही कारवाई जी आहे दैनंदिन व्हायला पाहिजे आणि नाशिक महानगरपालिकेने ही कारवाई केलेली नसल्या कारणाने आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागतं. आमचं जरी सरकार जरी असलं तरी आम्ही स्थानिक नागरिकांच्या भावनेच्या सोबत रस्त्या.
Star 24 fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.